झाले, पण मला एका प्रश्न एक प्रश्न तुम्हाला विचारल्याशिवाय राहवत नाही. जी ट्रम्प यांची भाषा आहे, कुठलाही राष्ट्राध्यक्ष अशा प्रकारची भाषा एकतर्फी वापरत नाही, पण ट्रम्प सातत्यानंही वापरतात. याच्याकडे कसं बघायचं? ही स्ट्रॅटेजी आहे, हे दबाव तंत्र आहे, की फक्त तो त्यांचा स्वभाव आहे म्हणून सोडून द्यायचंय?
माझ्या मते अमेरिकेसारख्या महासत्तेचे ते राष्ट्राध्यक्ष आहेत, निवडून आलेले राष्ट्राध्यक्ष आहेत, म्हणून आपल्याला ते आवड न आवड आपल्याला ते जे आहे ते ऍक्सेप्ट करावं लागेल.
हम्म.
माझ्या मते भाषेवर ऑब्जेक्शन घेण्याच्या ऐवजी किंवा दिल पे लेने के बजाय या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं डोक्यानं काम करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणूनच मागच्या काही काळामध्ये भारताच्या मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स तर्फे सुद्धा जे वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट आले ते संयमित आले हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल.
हो हो.
नक्कीच चर्चेमध्ये जे आहेत वेगवेगळे मुद्दे येतील आणि मला त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युट करायला आवडेल. या चर्चेमध्ये जे आलेले आहेत ते दोन महत्त्वाचे मुद्दे मला या ठिकाणी ऍड करायचे आहेत.
हम्म.
पहिला म्हणजे वरकरणी जरी हे tariff war दिसत असेल किंवा अर्थकारणाशी संबंधित ही चर्चा जरी किंवा असा निर्णय जरी वाटत असला तरी खऱ्या अर्थानं यामध्ये जे लपलेली आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर जिओ पॉलिटिक्स किंवा भू राजनीती या सगळ्या निर्णयांमध्ये जे आहे ती लपलेली आहे, त्याचा आपल्याला उहापोह करावा लागणार आहे.
हम्म.
आणि दुसरी आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत चर्चेमध्ये आपण फक्त डोनाल्ड ट्रम्प प्रशासनानं आपल्यावर पंचवीस टक्के टॅरिफ लावला आणि त्याच्याशी संबंधित ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्यांची आपण चर्चा करतोय.
ओके. हम्म.
पण माझ्या मते खरा प्रॉब्लेम जो आहे तो कॉम्प्लिकेट तेव्हा होतो ज्यावेळेस आपल्यावर तर पंचवीस टक्के टेरिफ रेट त्यांनी त्या ठिकाणी लावला, पण आपले जे कॉम्पिटिटर आहेत, कुठले कॉम्पिटिटर, जे अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या गोष्टी विकण्यासाठी आपले कॉम्पिटिटर आहेत, जसं for example textile and apparel sector म्हणजे वस्त्रोद्योगाशी संबंधित, मग व्हिएतनाम सारखा देश त्या ठिकाणी आहे, बांगलादेश सारखा देश आहे, त्यांचा तर टेरिफ रेट जो आहे तो डोनाल्ड ट्रम्पनी एकोणावीस टक्के वीस टक्के ठेवला आणि आमचा मात्र पंचवीस टक्के ठेवला.
व्हिएतनाम, बांगलादेश. हम्म. हम्म.
म्हणजेच भारताचे हे जे प्रॉडक्ट आहेत ते अमेरिकेच्या मार्केटमध्ये कसे टिकू शकणार नाहीत या अनुषंगानं आपला जो रिलेटिव्ह ऍडव्हान्टेज होता किंवा कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज तो घालवणं आणि भारताला जे आहे एक प्रकारे आर्थिकदृष्ट्या कोपऱ्यात घालणं हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी चर्चेमध्ये घ्यावं लागेल.
हम्म.
जर आपल्याजवळ वेळ त्या ठिकाणी असेल तर मला तुम्ही पहिला जो मुद्दा त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा सांगितला की वर जरी हे अर्थकारण त्या ठिकाणी दिसत असेल तरी या प्रत्येक निर्णयामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भू राजनीती आहे.
मांडा.
पहिली गोष्ट पंचवीस टक्के, आता हा पंचवीस टक्के टेरिफ रेट आणि आता जसं मी सांगितलं की तो रिलेटिव्ह ऍडव्हान्टेज आपल्याला जातोय आणि बाकी देशांना जो आहे अमेरिकेमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी त्या ठिकाणी ऍडव्हान्टेज आपल्या म्हणजे त्यांना त्या ठिकाणी मिळतो. दुसरी गोष्ट महत्वाची, याच्या ऍडिशन मध्ये दहा टक्के आपण BRICS, Brazil, Russia, India, China, South Africa आणि त्याच्या सोबतीला आणखीन जी नवीन राष्ट्र आलेली आहेत या समूहाचा आपण भाग आहोत, एक महत्त्वाचा घटक आहोत.
हम्म.
म्हणून ब्रिक्समध्ये जे जे आहेत त्यांच्यावर ऍडिशनली टेन पर्सेंट पेनॉल्टी लावण्याचा निर्णय हा डोनाल्ड ट्रम्प प्रशासन त्या ठिकाणी घेऊ शकतो, अशा प्रकारचं सुतोवाच त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि याच्या मागचं महत्वाचं कारण म्हणजे डी डॉलरायझेशन. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाला त्या ठिकाणी भीती आहे की ब्रिक्स जर असाच वाढत राहिला तर भारत आणि रशिया
तर डॉलरचं महत्व कमी होईल.
भारत आणि रशिया किंवा भारत आणि चायना हे जे आहे त्यांच्या त्यांच्या करन्सीमध्ये व्यापार करतील आणि याच्यामुळे जे आहे जागतिक स्तरावर डॉलरचं जे प्राबल्य आहे ते प्राबल्य कुठेतरी त्या ठिकाणी घटेल.
हम्म हम्म
तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे इथपर्यंत ते थांबत नाही, twenty five percent plus ten percent याच्याही पलीकडे जाऊन म्हणतात की जर रशियाकडून आपण फक्त चर्चेमध्ये oil import त्या ठिकाणी कन्सिडर करतोय, पण त्यांचा जो शब्द आहे की रशियाकडून आपण हे ऑइल म्हणजे थोडक्यात हे इंधन आपण घेणं बंद केलं नाही आणि सोबतीला डिफेन्स इम्पोर्ट जे वेगवेगळ्या प्रकारची संरक्षण सामुग्री आहे ते घेणं जर आम्ही त्या ठिकाणी आपण बंद केलं नाही तर आपल्यावर सेकंडरी टॅरिफ किंवा एक प्रकारे जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे restrictions up to hundred percent हा अमेरिका आपल्यावर त्या ठिकाणी लावू शकतो.
हम्म तर दंड लावू. हम्म हम्म हा हा हम्म
म्हणजेच वरकरणी जरी आर्थिक गणित दिसत असलं तरी या ठिकाणी China factor, Russia factor, BRICS factor आणि ॲग्रिकल्चरल, त्याचबरोबर डेअरी आणि लेबर इंटेन्सिव्ह वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रॉडक्ट्स आपल्याकडे तयार होतात त्याच्यावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न, या सगळ्या गोष्टी एकत्रित आपल्याला जे आहे त्या ठिकाणी अभ्यास करावा लागेल.
डॉलर फॅक्टर. हम्म ओके,
आणि त्याच वेळेस डोनाल्ड ट्रम्प प्रशासन हा निर्णय का घेतोय आणि त्याचे काय काय इम्पॅक्ट येतील याचा आपल्याला विश्लेषण करावं लागेल.
त्याचा उहापोह करणं सोपं होईल. सतीश ढगेजी, नेहमीप्रमाणे अत्यंत कमी वेळात पण भरपूर मुद्दे तुम्ही मांडलेले आहात, त्यामुळे त्याच्या एकेका मुद्द्याचा उहापोह करायला मी परत येते. सर, तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की समजा हे सगळं बरोबर आहे की अमेरिका असतं, आतापर्यंत असं होत होतं की जेव्हा अमेरिकेला चायना चायना संदर्भात काही करायचं असेल तर ते भारताला थोडीशी ढील द्यायचं असं म्हणायला हरकत नाहीये, पण आता असं होताना दिसत नाहीये. त्यांनी चायनावर सुद्धा भयंकर कर लादला आणि मग त्यांनी भारताला सुद्धा कुठेही मोकळीक दिलेली नाहीये. म्हणजे जसं तुम्ही मगाशी म्हणालात, व्हिएतनाम, पाकिस्तान, बांगलादेश या देशांना जितकी मोकळीक दिलेली आहे तितकी ते भारताला देऊ शकत नाही. हे हे बदललेलं जे चित्र आहे ते काय सांगतं?
नक्कीच डॉक्टर कविता, अत्यंत महत्वाचा प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी विचारला आणि मी त्याच्या सुरुवातीलाच, या चर्चेच्या सुरुवातीलाच त्या ठिकाणी सांगेल, हेनरी किसिंगर जे अत्यंत फेमस असे भूराजनीती तज्ञ होते, त्यांचं एक फार फेमस असं कोट त्या ठिकाणी आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की in international relationship there are no permanent friends or enemies, there are only permanent interest.
हम्म
म्हणजे <laughs> अमेरिकेसाठी सुद्धा जो आहे भारत किंवा चायना हे प्रत्येक वेळेस जे आहे ते दोस्त किंवा दुश्मनच असले पाहिजे अशातला भाग नाही, त्यांच्या त्यांच्या स्वार्थाच्या अनुसार जे आहे ती भूमिका त्या ठिकाणी बदलतात.
हम्म हम्म
यातला फक्त एक महत्वाचा मुद्दा या चर्चेमध्ये मी त्या ठिकाणी आणतो. आज घडीला अमेरिकेकडे साधारणतः तीस ते चाळीस दशलक्ष टन एवढा जो आहे ॲग्रिकल्चरल सरप्लस आहे आणि त्यामध्ये मुख्यतः जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्सच्या माध्यमातून तयार केलेलं सोयाबीन त्या ठिकाणी असेल किंवा मका असेल, असे जे जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी.
हम्म हा
मग हे कुठेतरी जर त्याला डंप त्या ठिकाणी करायचं असेल तर आतापर्यंत चायनाची मार्केट ही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उपलब्ध होती, पण मागच्या काही काळामध्ये अमेरिका आणि चायना यांच्यामध्ये जे tariff war त्या ठिकाणी छेडलं गेलेलं आहे, चायनानं अमेरिकेला कुठलाही भाव दिला नाही आणि त्यांनी याचा जो एक ऑप्शन त्या ठिकाणी शोधून काढला की आपल्याला अमेरिकेकडून खरेदी करण्याच्या ऐवजी आपण अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी करावं आणि त्यासाठी ब्राझील त्याचबरोबर साऊथ आफ्रिका यांच्याशी त्यांनी जो आहे याच्याशी संबंधित व्यापार वाढवला.
हा हम्म
म्हणजेच एक प्रकारे अमेरिकेकडचा जो ॲग्रिकल्चरल सरप्लस आहे तो जर खपवायचा असेल तर चायना सारखी मोठी बाजारपेठ आता मायनस झाली, मग कुठली उरली ती म्हणजे भारत. मग भारतावर जो आहे दबाव निर्माण करणं यासाठी जे आहे मुख्यतः ॲग्रिकल्चरल मार्केट ऍक्सेस, मुख्यतः डेअरी, त्याचबरोबर जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप्स आणि लेबर इंटेन्सिव्ह सेक्टर यावर जो आहे या ट्रेड डीलचा किंवा एक प्रकारे दबाव तंत्राचा जो आहे खूप मोठा एक प्रकारे कॉम्पोनंट अमेरिकेच्या ट्रम्प प्रशासनाच्या पॉलिसीमध्ये असं मला स्पष्टपणे वाटतं.
ओके. हम्म. ओके. वखरे सर, मला या मुद्द्यावर तुमच्याकडे यावं लागेल की मला एक सांगा.